डांगे साहेबांना विनंती करतो, आपण या मंचाला संबोधित करावं. आणि आता सत्कार थांबवा. बाउन्सरला विनंती आहे, वरती आता माणसं सोडू नका. स्टेज वाकडे, आम्हाला भीती वाटते, पुढच्या सुपाऱ्या धरलेत आम्ही. विष्णू अण्णा फळ मार्केटच्या वतीने या ठिकाणी आदर सन्मान संपन्न झालेला आहे. धन्यवाद. आणि वैयक्तिक सत्कार कोणीही घेऊ नका, विनंती आहे. जो मंचावरचा झालाय तेवढाच बास, विनंती आहे कृपया. हॅलो,
कृपया विनंती आहे की वैयक्तिक सत्कार घेऊ नका. मान्यवरांची मनोगत होतील, भाषणं होतील, त्यानंतर आपण वैयक्तिक सत्कार
खाली बसा, बाकीचे खाली बसा, इथं मंचावरील सगळे खाली बसा. चला आता खाली बसा. आणि या ठिकाणी माजी मंत्री, ज्येष्ठ नेते, सर्वांना विनंती आहे, खाली बसा. चला, कार्यक्रमाला शिस्त लागली पाहिजे, माझी विनंती आहे. मला मान्य आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रेम आहे म्हणून तुम्ही गडबड करताय, परंतु त्याला शिस्त पाहिजे. हा,
आजच्या या समारंभामध्ये आपण तीन आमदार जे नवीन निवडून आले यांच्या सत्काराचा हा कार्यक्रम योजला आहे. त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर, बाबासाहेब देशमुख आणि आमचे सुधीरदादा गाडगीळ यांचा समावेश आहे. आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो, तीन आमदार इथे आहेत. बाबासाहेब हे स्वर्गीय गणपतराव आबांचे नातू. आता आबांचा जो पीळ होता तो बाबासाहेबांच्या कार्यामध्ये किती चमत्कार आहे हे आपल्याला पुढे भविष्यात पाहायला मिळेल. सुधीर भाऊ आमचे हे सांगलीचे आणि स्वभाव अतिशय समंजस, शांत असा ते. आणि दुसरे साहेबांचे आवडते आमदार गोपीचंदजी पडळकर यांच्याकडून समाजाच्या खूप अपेक्षा आहे, खूप अपेक्षा आहे. परंतु समाज हा सुद्धा तसा शहाणा नाही. ते वर्ष झाले अहिल्यादेवींचा उल्लेख करत असताना अजूनही काही माणसं अहिल्याबाई म्हणतात, कोण मनात आलं तर राजमाता म्हणतात. कुठल्या राजाची आई होती हो? ते भाग्य लाभलं का त्या माऊलीला? आणि म्हणून बाई न म्हणता, राजमाता न म्हणता अहिल्यादेवींचा उल्लेख अहिल्यादेवी असाच करायला पाहिजे असं माझं आग्रहाचं सांगणं आहे. ही गोष्ट महाराष्ट्र शासनानं सुद्धा मान्य केली अहिल्यादेवी, ती आपण मान्य करायची नाही. मग धनगर कसले? लोकांनी आधीच म्हणतात धनगर यार सव्वा प्यार. आणि जर आपण जर एवढं महाराष्ट्र शासनानं सुद्धा निर्णय घेतलेला असताना सुद्धा सर्वदूर ही बातमी शिक्कामोर्तब झाली असताना सुद्धा ते नाव आपण चुकीनं घेतो, हे घेऊ नका अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी असाच उल्लेख व्हायला पाहिजे. अरे किती पुण्यश्लोक झाले या भारताच्या इतिहासामध्ये? पौराणिक काळापासून पुण्यश्लोक किती झाले? पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको युधिष्ठिरा, पुण्यश्लोको विदेश, पुण्यश्लोको जनार्दना. 4 पुण्यश्लोक झाले आणि पाचव्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी. पाचवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी. हा अभिमान असू द्या, ही गर्वाची गोष्ट आहे, पण हा गर्व सभ्यतेचा, मस्तीचा नव्हे. तर हे आहे. आता अशा प्रकारे आता 300वी पुण्यतिथी अहिल्यादेवींची साजरी होते देशभरात. येत्या 9 तारखेला देशाच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक प्रांतातून 5 महिला आणि महाराष्ट्रातनं 500 महिला अशा 1000 महिला चौंडीला येणार आहेत अहिल्यादेवींच्या दर्शनाला. आपल्यापैकी किती बंधू भगिनींनी चौंडी पाहिली?
किती बंधू भगिनींनी चौंडी पाहिली? फार कमी. नुसता बोलाचा भात आणि बोलायच्या गप्पा. श्रद्धेचं काय? जो समाज आपली श्रद्धा विसरला त्या समाजाची उन्नती नाही हे सांगून घ्या. टाळी वाजवतो का? उन्नती विसरला म्हणल्यावर टाळी, हे आमचं शानपण. काय बोलावं? तेव्हा ही जी परंपरा आहे ही परंपरा आपण जतन केली पाहिजे. आपलं भाग्य काय सांगावं? महाराष्ट्र सरकारनं 300व्या जयंतीच्या निमित्तानं अहिल्यादेवींचा उत्सव साजरा केला. प्रत्येक गावामध्ये 2 महिलांना पुण्यश्लोक, जिल्ह्यामध्ये एक होता ते आता त्यांनी प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतीच्या 2 महिलांना पुण्यश्लोक. हे कुणाला प्राप्त झालं? हे भाग्य कुणाला प्राप्त झालं? हे भाग्य अहिल्यादेवींना नव्हे, तुम्हा आम्हाला प्राप्त झालं की आपल्या समाजातली एक व्यक्ती एवढ्या मोठ्या पदाला जाऊन पोचते की जी खऱ्या अर्थानं प्रातस्मरणीय झाली, खऱ्या अर्थानं. आणि म्हणून धनगर समाज म्हटलं की अहिल्यादेवींचं स्मरण झालं पाहिजे, मल्हाररावांचं झालं पाहिजे. कुणी अटकेपार झेंडा लावला? भारताच्या इतिहासामध्ये अटकेपार झेंडा लावणारा वीर कोण? कोण? मल्हारराव होळकर यांनी अटकेपार झेंडा फडकवला शिवाजी महाराजांचा. ही कर्तबगारी आहे का माहीत? कोण याचं हे करत नाही, कारण देखत ऐकत धनगर यांना काय भाव द्यायचा आहे? ही समाजामध्ये, इतर समाजामध्ये भावना रूढ झालेली आहे. ही भावना मारायची असेल आणि धनगर समाजाला स्वाभिमानाचा उल्लेख जर व्हायला पाहिजे असेल तर ह्या आपल्या ज्या सगळ्या बाबी आहेत ह्या आपण जागा करून लोकांच्या पुढं मांडल्या पाहिजे ठामपणानं. अनेक वीर झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून प्रेरणा घेऊन अनेकांना बलिदान स्वीकारलं, पण हे हिंदवी स्वराज्य अटके पाडण्याचं काम मल्हाररावांनी केलं. अटके पाडण्याचं काम मल्हारराव.
घरामध्ये घरबेदे असतात, पेशवाई ती होते. मल्हाररावांच्या स्वर्गवासानंतर ही विधवाबाई काय करणार म्हणून राघोबा दादा इंदूरचं राज्य बळकावण्याच्या दृष्टीनं आले. अहिल्यादेवींना ही माहिती कळली, पण अहिल्यादेवी अशा हुशार की त्यांनी राज्यकारभार करायला सुरुवात केल्यानंतर पुरुषांच्या बरोबरीनं महिलांना सुद्धा लढायचं शिक्षण दिलं. या देशाच्या इतिहासामध्ये महिलांची फलटण कोणी उभा केली? महिलांची फलटण कोणी उभा केली? पुण्यश्लोक अहिल्यादेवीने केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवीने केली. आणि नुसती फलटण उभा नाही केली, तर राघोबाचा क्षिप्रा नदीच्या पलीकडल्या तटावर तंबू पडला असताना राघोबा निहाळत होते की ही धूळ कशाची उडतीया, तर ती धूळ अहिल्यादेवींच्या महिला फौजेच्या घोड्यांच्या टापाची होती. आणि मग राघोबांच्या मनामध्ये आलं की आपलं इथं काही शिजायचं नाही. त्याने सांगितलं, आम्ही लढायला नाही आलो, आम्ही मातंग पोशीला आलो, म्हणजे सांत्वनाला आलो. सांत्वनाला आलो का? मल्हारराव गेले, त्यांचं दुःख म्हणून. अहिल्यादेवीने सांगितलं, सांत्वनाला जर आलात तर एवढं सैन्य कशाला बरोबर आणलं? सांत्वनाला आला तर एवढं सैन्य कशाला बरोबर आणलं? याद राखा, आमच्या राज्यावर जर वाकडी नजर ठेवाल तर हत्तीच्या पायाला बांधून धिंड काढीन. पेशव्यांना असं कुणी बजावलं हो या इतिहासात? पेशव्यांना अशी तंबी कुणी दिली या इतिहासात महाराष्ट्राच्या? फक्त अहिल्यादेवीने हत्तीच्या पायाला पेशव्यांना तंबी दिली. आणि मग त्याने पवित्रा बदलला. ते म्हणले, आम्ही मातंग पोशीला म्हणजे मुलगा वारला त्याच्या सांत्वनासाठी आलोय, आम्ही लढायला नाही आलो. अहिल्यादेवी जबाबदार होत्या. त्याने सांगितलं, सांत्वनाला नाही आलात तर हे लढायला नाही आलात तर हे सैन्य कशाला बरोबर आणले? आणि म्हणून तुम्ही जर पेशवे म्हणून आला असाल तर तुमची हत्तीवरनं मिरवणूक काढीन अंबारीतनं, आणि आमच्या राज्यावर वाईट नजर ठेवली असली तर हत्तीच्या पायाला बांधून इंदोरमधनं धिंड काढीन. ही राजनीती.
हा वारसा घेऊन गोपीचंदना महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये काम करायचं आहे. महाराष्ट्र हे का मी सांगितलं, ही आमची परंपरा आहे, हा आमचा इतिहास आहे. या इतिहासाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या विधिमंडळात किती धनगर प्रतिनिधी आहेत हो? किती आहेत? 5, 7, म्हणजे 279 मध्ये 7 खिरीत खराटा अशी आपली अवस्था आहे. तिकीटच नाही दिली तर निवडून कुठं येणार? तिकीट नाही दिली तर निवडून कुठं येणार? आणि म्हणून धनगराला जर महाराष्ट्रामध्ये स्वाभिमान प्राप्त व्हायचा असेल तर धनगरांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात उमेदवारीच्या जागा मिळाल्या पाहिजेत लोकसभेत आणि विधानसभेत. ही मागणी आपल्याला रेटावी लागेल. जो समाज राज्यकर्ता होतो तो पुढं जातो, जो समाज राज्य करू शकत नाही तो पुढं जात नाही. हे दुसरी गोष्ट, धनगर समाजाचा विकास. धनगर समाजाचा विकास काय विकास करायचा हो? आपल्याला धनगर का म्हटलं? धनगर याचा अर्थ धनाचा आगर म्हणजे धनगर. शेळ्या मेंढ्या हे धन होतं, ते धन आता कुठं आहे? आणि म्हणून या स्वराज्यामध्ये धनगर भिकारी झाला, लक्षात ठेवा. स्वराज्यामध्ये धनगर भिकारी झाला, मेंढरं गेली. 600 रुपये 700 रुपये मटण, तुटना का त्यांचं बटन? आम्हाला काय करायचं, 700 होणार तर 800 हो, पण याच्यामध्ये धनगरांचा फायदा काय? कारण धनगराला फायदाच नाही, कारण मेंढरच राहील नाही. आणि म्हणून धनगर हा सदन झाला पाहिजे. म्हणून जसं सिंधी लोक निर्वासित होऊन आपल्याकडे आले, माळावर राहिले, पण सरकारनं त्यांची सगळी जबाबदारी घेतली, घरं बांधून दिली, धंद्याला भांडवल दिलं. आज देशामध्ये सगळ्यात श्रीमंत समाज कुठला असेल तर तो बाहेरनं आलेला सिंधी समाज.
आणि सगळ्यात भिकारी कोण असेल तर जो धनाचा आगर होता तो धनगर. तेव्हा या शेळी मेंढी विकास महामंडळाच्या मार्फत खास योजना आखून धनगराला शेळ्या मेंढ्या खरेदी करण्यासाठी, बंदिस्त शेळी पालन करण्यासाठी कर्ज पुरवला पाहिजे, अशा तऱ्हेची मागणी करून आपल्या 5 वर्षाची कारकीर्द गाजवावी अशी ह्या तिन्ही आमदारांना विनंती करतो आणि वेळ कमी असल्यामुळे माझं बोलणं संपवतो. नमस्कार.
धन्यवाद. खरंच काही माणसं झाडा.